दत्तबर्डी हदगाव येथे दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. दत्तबर्डी देवस्थान येथे दत्त जयंती सोहळा परंपरेप्रमाणे साजरा करण्यात आला आहे. त्यानिमित्त सध्या अखंड दत्तनाम सप्ताह सुरू आहे. दररोज विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. माहूर शिखर येथील श्री दत्तात्रय संस्थान हे मोठे आहे, परंतु हदगाव येथील श्री दत्त बर्डी संस्थानला मोठा मान असल्याने येथे श्री दत्त जयंती मात्र माहूरपेक्षा एक तास अगोदर करण्याची परंपरा आहे. त्यामुळे श्री दत्त जन्मोत्सव साजरा झाला. पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. संपूर्ण हदगाव शहरात श्री दत्त पालखीची मिरवणूक परंपरेनुसार काढण्यात आली आहे. रात्री 1 पासून 2 वाजेपर्यंत पौर्णिमा उत्सव साजरा केला आहे. पूर्वीच्या काळी या पौर्णिमा उत्सवात अग्नीच्या वाफेवर उडणारे भव्य बलून आकाशात सोडले जात होते. बांबूच्या कमड्याच्या व रंगीत कागदाच्या साहाय्याने डेरेदार बलून बनवून खालच्या बाजूला एरंडीचे तेलाचे मशाल पेटून तयार होणाऱ्या वाफेवर हे बलून उडत हवेच्या झोतावर माहूरच्या दिशेने जात असत, असे वयोवृद्ध दत्तभक्त सांगतात. यानंतर दिनांक 27 रोजी बुधवारी दहीकाला हा कार्यक्रम करण्यात आला. म्हणजे या दत्त जन्मोत्सवाची सांगता समजण्यात येते. हदगाव येथील श्री दत्तबर्डी संस्थान येथे दत्त जयंतीनिमित्त यवतमाळ, हिंगोली, नांदेड व तेलंगणा राज्यातून बरेच देश दत्तभक्त दर्शनासाठी येत असत. दत्तबर्डी येथील दत्तात्रय मंदिरात खासदार हेमंत पाटील यांच्या निधीतून 1 कोटी रुपये या मंदिराच्या परिसरात टाईल्स बसवण्यात येत आहेत. दत्त मंदिराच्या समोरील सभा मंडप चांगल्या सुस्थितीत बांधण्यात आले. त्यामुळे दत्तबर्डी येथील मंदिर आहे. दत्तबर्डी या संस्थानाकडे जवळपास 200 एकर जमीन आहे. तिच्या उत्पन्नातून व ग्रामीण भागातील दत्तभक्तांच्या देणगीतून दत्तबर्डीचा मोठ्या प्रमाणात विकास झाला. मंदिराचे दोन बाजू मजली भक्ताला राहण्यासाठी भक्तनिवास जवळपास 200 खोल्या बांधण्यात आल्या आहेत. मंदिराची उंची 71 फूट आहे. तसेच दत्त मंदिराच्या 500 मीटरवर अनुसया माता आणि रेणुका मातेचे मंदिर व सभामंडप हे दोन्ही काम चांगल्या सुंदर असून या मंदिरात रंगीबेरंगी काचांच्या तुकड्यांनी सजावट केली आहे. येथे अनेक वेळा दत्तनाम सप्ताह सुरू असतो. त्या मंदिराच्या मागील बाजूस अत्री ऋषींचे मंदिर बांधण्यात आले आहे आणि हे सर्व बांधकाम मजबूत व कॉन्क्रीटमध्ये चांगल्या पद्धतीने करण्यात आले आहे. तसेच दत्त मंदिराच्या पूर्वेकडून एक महाद्वार बांधण्यात आले आहे. हे प्रवेशद्वार म्हणजे दक्षिण भारतातील मंदिराप्रमाणे गोपुरम येथे आहे. पूर्व दिशेला असलेल्या या महाद्वारातून प्रवेश करण्यासाठी सुमारे 200 पायऱ्या बांधण्यात येणार आहेत. या महाद्वारासाठी सुद्धा भक्त देणगीसाठी समोर आले व त्यामुळे हे दक्षिणात्य प्रवेशद्वार पूर्णत्वास आले. या प्रवेशद्वारामुळे दत्त मंदिराची भव्यता अजून उठून दिसते.
दत्त मंदिराचा गाभारा व दत्त मंदिराच्या दर्शनी भागाला संगमरवराचे आच्छादन करण्यात आले आहे. हे संगमरवर राजस्थान येथून आणण्यात राजस्थानमधील कारागीर काम करत आहेत. त्यामुळे दत्त मंदिरास खूपच सुंदरता दिसत आहे. मागील 2 दिवसापासून दत्त जयंती आणि बहुकाला पर्यंत दत्तबर्डी संस्थान हदगाव येथे दररोज धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त अन्नदान व भंडाराही होतो. येथे नेहमी येणारे भक्तांसाठी दैनंदिन अन्नदान करण्यात येत आहे. दत्तनामाचा गजर दत्त जयंतीपर्यंत सतत चालू राहणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
दत्त जन्मापासून ही यात्रा सुरू होते. ती 5 दिवस चालते, एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत. इथे आतापर्यंत 27 महंत झाले. तर मला वाटते माझ्या माहितीनुसार 700 वर्षापासून ही परंपरा चालू असेल. तर दत्तजन्मासाठी सर्व पंचक्रोशीतील सर्व दत्तभक्त या ठिकाणी येतात आणि महाप्रसाद आज काल्याचा दिंड दहीहंडीचा कार्यक्रम होतो आणि नंतर महाप्रसाद होते. उद्या सांगता त्या ठिकाणी.
माहूर दत्तात्रय आणि हे हदगाव दत्तात्रय याच्यामध्ये दोन्हीचा फरक काय?
माहूरचे दत्तात्रय महाराज म्हणजे त्या ठिकाणी त्यांना त्यांचे माना त्यांचं हे मानाचं घर आहे. त्या ठिकाणी मोठ्या ठिकाणी मान मिळतो. इथं अगोदर इथला कार्यक्रम होतो आणि नंतर तिथला होतो.
यात्रामध्ये कुठून येतात? हदगावच्या यात्रामध्ये लोक कुठून येतात?
जवळपास मला ते 5-6 तालुक्यातून तरी येतात, 5 ते 6 तालुक्यामध्ये.
आणि यात्रामध्ये काय काय असते नेमकं?
यात्रेमध्ये सर्व धार्मिक त्या ठिकाणी कार्यक्रम असतो. त्या ठिकाणी नाच तमाशा वगैरे जुगार या ठिकाणी होत नाही, दारूही सुद्धा मिळत नाही. चांगल्या प्रकारची यात्रा आहे या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी जास्तीत जास्त महिला मंडळ या ठिकाणी येतात.
म्हणजे माहूर हदगाव या शिव पंचकोशीमध्ये दत्तात्रयाचा मान महत्वाचा आहे.
हो, मान महत्वाचं. कारण शिष्यमंडळ त्या ठिकाणी लाखो शिष्यमंडळ गोपाळ महाराजाचे आहेत त्या ठिकाणी.
येथे दत्त जयंती महोत्सव दिनांक 25/12/2023 रोज सोमवार व दिनांक 24/12/2023 रोज मंगळवारी पौर्णिमा उत्सव, दिनांक 27/12/2023 रोज बुधवारला परंपरेनुसार श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव हे श्री दत्त शिखर माहूर यांच्या बरोबरीचं ठिकाण असून आतापर्यंत या संस्थांवर 25 महंत झाले व 26वी पिढी आता चालू आहे. आतापर्यंत संस्थांवर 5 कोटी रुपयाचं बांधकाम दत्तभक्त दानशूर भक्ताच्या मदतीनुसार व माननीय हिंगोली मतदारसंघाचे खासदार हिम्मत पाटील यांच्याकडून संस्थांना आतापर्यंत 1 कोटीची निधी माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी सुद्धा 50 लाख रुपयाचं सभामंडप आपल्या निधीमधून येथे उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक भक्ताचे दानशूर हाताने, सढळ हाताने या संस्थांना मदत करतात व संस्थांचा असाच सर्व भक्ताच्या सहकाराने विकास व्हावा ही दत्तचरणी प्रार्थना.